पण काही काही पक्ष असे आहेत, आमचे आदरणीय काही लीडर्स पण असे आहेत की ते एकीकडून एक बोलतील,आम्ही निर्णय घेतला का दुसरं काहीतरी तिकडून बोलतील, दोन्ही बाजूने जे काही बोलतात आणि मग तो त्या निवडणुकीमध्ये फायदा घेण्याचा प्रयत्न करतो. काही काही पक्ष असे आहेत, आमचे आदरणीय काही लीडर्स पण असे आहेत की ते एकीकडून एक बोलतील,आम्ही निर्णय घेतला का दुसरं काहीतरी तिकडून बोलतील, दोन्ही बाजूने जे काही बोलतात आणि मग तो त्या निवडणुकीमध्ये फायदा घेण्याचा प्रयत्न करतो. आमचं म्हणणं आहे की या निवडणुकीच्या फायद्यासाठी आमच्या ओबीसीचा प्राण घेऊ नका, मेहरबानी करा. ही निवडणूक आज होईल जाईल. अरे हा पिढ्यानपिढ्याचा प्रश्न आहे ना, पिढ्यानपिढ्या हे आम्ही भोगत आलो, आता परत मंडल कमिशनच्या माध्यमातून कुठे मिळालंय परत तेच करणार काय आम्ही? कृपया निवडणुकीसाठी फक्त इकडून बोलायचं तिकडून बोलायचं असलं कुणी करता कामा नये. कुठल्याच पक्षाने, माझा असेल पक्ष, तुझा पक्ष, कोणाचाही पक्ष असेल, ते करता कामा नये. आणि मग आता काही काही लोक ते सुरू झालं की आम्ही हे करू, हे सगळे पाडू, हे सगळे आमच्या मंत्र्यांची नावं, यांना पाडू, त्यांना पाडू, त्यांना बघतो, त्यांना. तर काय दादागिरी चाललेली आहे, ही काय दादागिरी चालली? आम्हाला पण ती भाषा बोलता येते ना, पण आम्ही शरीफ आहोत, हम शरीफ है, इसलिए किससे लड़ते नहीं है, मगर दुनिया जानती है कि हम किसी के बाप को भी डरते नहीं है. तुम्ही आम्हाला हलक्यात घेऊ नका, आम्ही शांतता पाळत आलो. तुम्ही बीडमध्ये ज्या घरं जाळली लोकांची, आमदारांची घरं जाळली, त्यांच्या बायका मुलं जे आहेत जीवानिशी त्यांच्यावर संकट आलं. तिथल्या काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी जे नमाज पढायला जात होते त्यांना कळलं, अरे जयदत्त अन्ना का घर जल रहा है, क्या हो गया? आगेचा डोंब होता, धुराचे लोट होते, पाठीमागे मोठी भिंत होती, जायला रस्ता नव्हता, मुलं कासावीस झाली, ऑक्सिजन मिळत नव्हता. त्यांनी त्यांना फोन केला आतमध्ये, भाभी जी क्या हो रहा है, ये ऐसा ऐसा हो रहा है, हम बच नहीं सकते. मागच्या दाराने मागच्या भिंतीवर ते मागे गेले, भिंतीवर चढून त्यांनी त्या मुलांना हात धरून वरती नेलं, काढलं आणि घरी घेऊन गेले. ही माणुसकी आहे, माणूस.